नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक गृहलक्ष्मी अशीच असते. राधा, आई आज मला लवकर ऑफिसला जावं लागेल, प्लीज तुम्ही सात्विकला आज शाळेत सोडायला जाल का? देवपूजेत व्यस्त असलेल्या राधाच्या सासूबाईंनी डोळ्यानेच इशारा करत हो म्हटलं. सात्विकची आंघोळ चालू होती. राधा बाथरूमचा दरवाजा नॉक करत त्याला म्हणाली, सात्विक, तुझ्या आवडीचं खायला दिलं आहे टिफिनमध्ये आणि टेबलवर दूध ठेवलं आहे, ते पिऊन जा. सात्विक म्हणाला, हो आई. राधा बाहेर आली आणि पाहते तर सासू फ्रीजमध्ये काहीतरी शोधत होती. राधा म्हणाली, आई, जे तुम्ही शोधत आहात ते तुम्हाला सापडणार नाही. सासू म्हणाली, अगं काही नाही, ते मी नीट ठेवत होते सामान. राधा, आई, काल जी एक वाटी खीर उरली होती ती मी बाबांना दिली आहे. जर ती तुम्ही शोधत असाल तर ती काही सापडणार नाही. सासरे आले आणि मुद्दामून राधाला म्हणाले, खीर मात्र भारीच झाली होती राधा. सासूने तोंड पाडलं. राधा म्हणाली, आई, तोंड पाडून बसू नका, परवा डॉक्टरकडे जायचं आहे. गेल्यावेळी किती डायबिटीज वाढली होती. मी घरातून बाहेर गेले की तुमचं काय चालू असतं ते मला सर्व कळतं. सासू म्हणाली, अगं खाऊ दे ग, जितकं आयुष्य आहे तितकं जगेल, आता किती मन मारायचं. राधा, हे असं इमोशनल बोलून तुम्हाला वाटत असेल की मी तुमच्या जिभेचे चोचले पुरवेन तर तो तुमचा गैरसमज आहे. सासरे, शाब्बास राधा, आता कसं अगदी बोललीस बघ, तूच काय ते हिला सांभाळू शकतेस, माझं तर काही ऐकत नाही. तुला सांगतो राधा, तू कामावर गेली की मस्त साखरेचा चहा करून पिते. सासू म्हणाले, काहीही काय बोलता, उगाच खोटं बोलू नका. राधा, आई मला चांगलंच माहीत आहे कोण खोटं बोलतंय ते. डब्यामध्ये किती साखर आहे ह्यावरून मला अंदाज आलाच आहे. सासूने जीभ चावली. राधाने सासूकडे कटाक्ष टाकत म्हटले, आई सगळीकडे तीक्ष्ण नजर आहे माझी. बरं, मला उशीर होतो आहे, मी निघते. हो, आणि प्लीज सात्विकला शाळेत सोडा. सासू म्हणाली, हो हिटलर मॅडम. राधा खळखळून हसतच बाहेर पडली.
राधा निघून गेल्यावर सासूने नवऱ्याला चांगलंच धारेवर धरलं. काय हो, काय गरज होती राधाकडे चुगली करायची? सासरा म्हणाला, तू काय माझं ऐकतेस? तुला तुझ्या तब्येतीची काळजी नाही, पण मला तुझ्या तब्येतीची काळजी आहे. राधा कामाला गेली की तू खरंच गोड खाण्यावर ताव मारते, अगदी लहान पोरीगत वागतेस. सासू म्हणाली, मला वाटेल ते खाईन मी, काही होत नाही थोडंसं गोड खाल्ल्याने. सासरा, खरंच सांगू का राधाला? सासू, हो सांगा सांगा, मी नाही घाबरत त्या हिटलरला. तितक्यात पाठून सात्विक आला. सात्विक म्हणाला, आजी आता आईला मीच सांगतो. आजी लाडात येऊन म्हणाली, लबाड नको हा सांगू आईला, मी खरंच घाबरते तिला. सात्विक गोड हसू लागला. सासू म्हणाली, बरं चल आता पटकन तयारी करते आणि शाळेत सोडते. आजीने सात्विकची तयारी केली. सात्विक आजीसोबत शाळेत गेला. इथे राधाही ऑफिसला पोहोचली. मीटिंग झाली. तिचे लक्ष घड्याळावर गेले. सासूला फोन केला, आई सात्विकला शाळेत सोडलं ना? सासू, हो सोडले. राधा, हो, आणि तुम्ही तुमची डायबिटीसची गोळी घेतली का? सासू, हो राधा घेतली. बरं चला ठेवते फोन. राधाला अंदाज आला होता. सकाळी खीर खायला मिळाली नाही म्हणून सासू जरा नाराज होती. राधा संध्याकाळी ऑफिसवरून सुटली आणि भाजीपाला सर्व किरकोळ सामान सुद्धा घेऊन आली. आल्या आल्या राधाने सात्विकच्या अभ्यासापासून ते शाळेत काय काय झाले याची चौकशी केली. तिने स्वतःला आणि सासू सासऱ्यांना ग्रीन टी केली आणि छान भेळ केली. सर्वांनी गप्पा मारत भेळ खाल्ली. सासूने आधीच कुकर लावला होता, कणिक मळून ठेवले होते, त्यामुळे राधाने पटकन जेवण केलं. अमित तिचा नवरा सुद्धा आला. सर्वजण जेवले. राधा किचनमध्ये गेली. तिने सर्वांसाठी आईस्क्रीम आणली. सर्वात आधी तिने सासूला आईस्क्रीम दिली. सासू तिला पाहू लागली. राधा म्हणाली, घ्या ओ आई, मीच देते आहे आईस्क्रीम. सासरा म्हणाला, आज सूर्य कुठे उगवला?
राधा, सूर्य पूर्वेलाच उगवला आहे. अमित म्हणाला, अहो बाबा, राधाने आईसाठी शुगर फ्री आईस्क्रीम आणायला सांगितली म्हणून आणली. सासू म्हणाले, तरी म्हटलं तू मला चक्क आईस्क्रीम देते आहेस. राधा, नको आहे का आई तुम्हाला? सासूने लगेच राधाच्या हातातली आईस्क्रीम घेतली आणि म्हणाली, ही आयती चालून आलेली संधी मी सोडते होय? सगळे हसू लागले. तर अशी ही गृहलक्ष्मी राधा आपल्यातलीच एक आहे. आपल्या घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी झटणारी ती. तिच्याकडे एक जादूची पोटली असते. सर्वांना खुश कसं ठेवायचं हे तिला चांगलंच माहीत असतं. प्रत्येक सिच्युएशन ती मस्त हँडल करते. खरंच ही एक कला आहे. ही कला सर्वांना जोडून ठेवते. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडली असेल तर एक लाईक जरूर द्या आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरील इतर कथाही जरूर वाचा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.